तर मी बनवत आहे मिरचीचा ठेचा. तर काय ना, ह्या मिरच्या फिक्क्या आहेत, त्यामुळे मिरचीचा ठेचा बनवायचा आहे, कारण माझ्या मिस्टरांना खूप आवडतो ठेचा. आमच्या खानदेशमध्ये मिरचीचा ठेचाच म्हणतात ह्याला. तुमच्याकडे काय म्हणतात, खरडा किंवा मिरचीची चटणी, जे काय म्हणत असतील ते मला कमेंट करून नक्की सांगा. तर मी एवढ्या मिरच्या घेतलेल्या आहेत इथे आणि 5-6 लसणाच्या पाकळ्या. तर इथे झालेलं आहे. तर आपण त्याच्यामध्ये आता मिरच्या टाकून छान व्यवस्थित असा भाजून घेणार आहोत. एक 5 मिनटं तरी त्याला व्यवस्थित भाजणार आहोत. ते छान अशा भाजत आलेले आहेत. आता मी याच्यामध्ये थोडंसं तेल ॲड करते. हे बघा, याच्यामध्ये मी तेल टाकलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता किती आवाज येतोय. तर आपल्या मिरच्या आता छान अशा भाजून घेऊ आपण. ताटामध्ये काढून घेते प्लेटमध्ये. तर इथे मिरच्या छान भाजून झालेल्या आहेत आणि मी मिरचीचा ठेचा आता बनवणार आहे खलबत्त्यामध्ये. हे बघा, तर आता मी याच्यामध्ये मिरच्या टाकते आणि लसूण टाकून घेते. तर इथे मी खलबत्त्यात मिरच्या टाकलेल्या आहे आणि आता त्याच्यामध्ये लसूण टाकणार आहे. त्यानंतर चवीनुसार थोडंसं मीठ टाकणार आहे आणि तुम्ही कसं बनवता ते पण मला सांगा. अर्धा चम्मच मीठ टाकलेलं आहे मी. त्यानंतर टाकणार आहे कोथिंबीर थोडीशी कट करून आणि धुवून घेतलेली आहे मी. तर आता आपण याला कुटूयात छान. आपला ठेचा इथे रेडी झालेला आहे. आता मी याला छान वाटीमध्ये काढून घेते. तर हे बघू शकता तुम्ही, इथे आपला ठेचा झालेला आहे रेडी आणि हा विदर्भ स्टाईलसुद्धा तुम्ही याला म्हणू शकता आणि खानदेशी स्पेशलसुद्धा म्हणू शकता. आणि गार्निशिंगसाठी आपण याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर ॲड केलेली आहे. हे बघा, तर आपण याला ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा तांदळाची भाकरी, बाजरीची भाकरी किंवा चपाती किंवा भाजी चपाती जरी असली तरी आपण त्याच्यासोबत खाऊ शकतो. तुम्हाला कशी वाटली माझी रेसिपी मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर मी बनवत आहे बाजरीची भाकरी. तर तुम्हाला मी ठेचा दाखवलेलाच आहे, तर त्याच्यासोबत मला बाजरीची भाकरी आवडते. तर मी इथे बाजरीचं पीठ चाळून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आता आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीचा मी गोळा मळून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि आपल्याला आता खाली पीठ टाकून हळूहळू अशी भाकर थापून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने मी भाकर थापून घेतलेली आहे आणि तुम्ही कशी बनवता ते पण मला नक्की सांगा. आपण तव्यावरती टाकलेली आहे, आता आपण त्याला पाणी लावूयात. तर भाकरला मी इथे पाणी लावून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला छान भाकरला अशी पलटी करून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने. आता आपण बघूयात खालच्या साईडने भाकर आपली झाली आहे का ते. तर तुम्ही बघू शकता खालच्या साईडने सुद्धा आपली भाकर भाजून झालेली आहे. आता आपण त्याला मी बनवलेली भाकर आणि ठेचा ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलायकनसुद्धा क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. आणि असेच चॅनलला कनेक्ट राहा. तुमचे आशीर्वाद माझ्यासोबत असू द्यात. जय महाराष्ट्र सगळ्यांना, बाय.